नमस्कार बालदोस्तानो, साने गुरुजींच्या गोड गोष्टी यती की पती, प्रकरण सातवे, परिभ्रमण. वाचन स्वर दीपाली कात्रे. विजयने त्या नदीचं पाणी प्यालं. मातृभूमीला प्रणाम करून परतीरावर पाऊल ठेवले. तो दमून गेला होता. तिथे तो बसला, परंतु त्याला झोप येत होती. थोड्या अंतरावर एक उंच असे झाड होते. त्या झाडाच्या शीतल छायेखाली तो झोपला. आता गाढ झोप लागली. बऱ्याच वेळाने जागा झाला, उठला, निघाला. हिंडता हिंडता काय झालं, तो एका शहराजवळ आला. आता अंधार पडायला लागला. तिथं त्याला हालता चालता येत नाही असा एक कसा तरी सरपटत येणारा मनुष्य आढळला. त्याने विजयला विचारलं, मला नेतोस का रे दादा उचलून? कोठे नेऊ? ती पलीकडे एक झोपडी आहे ना, तिथे ने. विजयने त्या माणसाला उचललं आणि त्याच्या झोपडीत नेलं. तिथे एक घोंगडी होती, त्यावर त्याने त्याला ठेवलं. तो म्हणाला, दार लावा. विजयने दार लावले. तो काय आश्चर्य, तो मनुष्य नीट हिंडू फिरू लागला. त्याने कपडे बदलले, आता तो छान दिसू लागला. तुम्ही इथे थांबा, मी काही खायला आणतो, असं म्हणून तो मनुष्य गेला. विजय आश्चर्य करू लागला, असा कसा मनुष्य, मगाशी याला चालता येत नव्हते, आता तर नीट चालतो. मगाशी घाणेरडा दिसत होता, आता झक छान दिसतोय. लफंग आहे की काय? तो मनुष्य काय काय घेऊन आला बरं का, फळफळावळ, मेवा, मिठाई, आणि म्हणाला, या खायला या, मला घरी उचलून आणलं, आता खायलाही मदत करा. आता मनुष्य असा हसून त्याला ते द्यायला लागला. अहो पण तुम्हाला चालायला कसे येऊ लागले? आधी खायला तर या, खाता खाता सांगतो. दोघं फराळ करू लागले. मनुष्य म्हणाला, अहो पोरांसाठी आम्हाला अशी सोंगेढोंगे करावी लागतात. कोणी दिवसा आंधळे होऊन भीक मागतात, परंतु रात्री त्यांना डोळे येतात, घरी येतात डोळे सुचतात. कोणी पांगळ्यांचे सोंग करतो, कोणी हातापायांना फडकी गुंडाळून महारोगी आहोत असं भासवतं, करावं लागतं. माझी मुलं बाळं तिकडे गावी आहेत. मुलगा येतो, जमलेलं भिक्षाद्रव्य नेतो, त्याने तिकडं घर बांधलंय ना, शेतीवाडी आहे. आता मी पांगळ्याचं सोंग करून भीक नाही मागितली तरी चालेल, परंतु सवय ना इतक्या वर्षाची, चैन पडत नाही तसं केलं तर. अगो बाई, असं तो सांगत होता. आणि विजयला तर मुक्ताई आठवत होती एकीकडे.
तो आश्चर्याने सारं ऐकत असताना भिकाऱ्याने मध्येच विचारले, हा तुम्ही कोठले? मी लांबचा मुसाफिर आहे, परिव्राजक होऊन हिंडत आहे, पुरे पट्टणे पाहत आहे. हा, परंतु वाटेत खाणार काय तोच प्रश्न आहे. माझ्याजवळ काही नाही. हा, माझ्याबरोबर भिक्षा मागा, मी पांगळा होईन, तुम्ही मला हिंडवा. एका लाकडी गाडीवर घालून तुम्ही मला ओढत न्या. तुम्हाला गाणी येतात का? म्हणा गाणी, लोक भरपूर भीक घालतात. अहिंसेचा इथे धर्म आहे. उद्याचा दिवस बघतो प्रयत्न जरा करून, परंतु मला असा देश आवडत नाही. अहिंसा म्हणजे का दंभ? तुम्ही उद्योग का करीत नाही? श्रमावे खावे. लोकांना तुम्ही फसवता आणि हे बावळट लोकही फसतात. धर्माचे पुण्य दोघांनाही नाही. तुमची अशा प्रकारची मते असतील तर जा, माझी नाही तर फजिती कराल हो माझी. तुम्ही तर आता प्रवासात श्रम करूनच खाणार असाल. नाही, मी फसवणार नाही कोणाला. मला चित्र काढता येतात, कोणाला मी चित्र काढून देईन. मी गाणं म्हणेन, देईल कोणी काही. मी कुठे धर्माचे प्रवचन करीन, मिळेल मला काही. मी फसवणार नाही लोकांना. मी आपला जातो, रात्रभर इथे झोपू दे मला. विजय रात्रभर तिथे झोपला. पहाटे उठून निघून गेला. शहरातून हिंडत हिंडत जात होता. त्याच्याजवळ थोडे पैसे होते. त्याने काही खायला घेतले. तो शहराबाहेर आला. नदी होती, तिथे आणलेले खाल्ले. पाणी पिऊन विश्रांती घेऊन पुन्हा निघाला. आता पुन्हा मुक्ताची त्याला आठवण आली. रडत असेल बिचारी. आता त्याला वाईट वाटे. जवळपास गावही नव्हतं. तो जात होता पुढे पुढे पुढे. अंधार पडला. इतक्यात कोणीतरी येतंय पाठोपाठ असं त्याला वाटलं. तो घाबरला. त्याची तलवार जवळ होती, परंतु एकटा होता. पळत सुटला. एका घराजवळ त्याला गुरांचा गोठा दिसला. त्या गोठ्यात घुसला. गाईच्या पुढील गव्हाणीत लपला. गवतात झोपला. ते पाठलाग करणारे आले. त्यांनी गोठ्यात पाहिले, कोणी नाही. ते गेले निघून. विजयने गोमातेचे आभार मानले. तो थकला होता. तिथेच गवताच्या उभेने झोपी गेला. पहाटे जागा झाला. काय दिसलं त्याला? त्याच्या अंगावरचे धोतर गायीने खाल्ले होते. त्या गाईला कपडे खाण्याची सवय होती. त्याचे धोतर ती चघळत होती. त्याला आता निघाले पाहिजे होते. त्याला भूक लागली होती. मनात म्हणाला, गाई गाई, तू माझे धोतर खाल्लेस, आता तुझे दूध मला पोटभर पिऊ दे. तो गाईजवळ गेला. दुधाच्या धारा आपल्या तोंडात पिळू लागला. त्याने आपल्या तोंडाची जणू चरवी केली. गाईने लाथ नाही मारली. धोत्राचा तुकडा चघळत होती आणि एकीकडे दूध देत होती. भरपूर पाहना. जणू तो गाईचा वत्सच झाला होता. दूध प्याला आणि विजय बाहेर पडला. तो असा जात होता जात होता, त्याला वाटेत एक मुसाफिर भेटला. 40 उलटलेला असा तो दिसत होता. सैनिकच होता. त्याच्याजवळ तलवार होती, धनुष्यबाण होते. कोण होता तो? नमस्ते, कुठे जाता?
नमस्ते, आपण कुठे जाता? त्या मुसाफिराने विचारले. माझे काही ठरलेले नाही, परिभ्रमण करीत आहे. माझेही काही ठरलेले नाही, चला दोघे बरोबर जाऊ. विजय आणि तो मुसाफिर बरोबर जाऊ लागले. त्या मुसाफिराचे नाव बिहारी असे होते. आता विजयला आनंद झाला ते नाव ऐकून. म्हणाला, बिहारी, वा छान नाव आहे, खरेच तुम्ही विहारीच आहात. जगात हिंडावे फिरावे, चिंता ना काळजी. बिहारी नाही, विहारी. हो, विहारी विहारी. हां, पण तुम्ही भेटलात, छान झाले. मला एकट्याला हिंडणे जड जात होते. मी राजाच्या सैन्यात होतो, परंतु मी पळून आलोय. ते सैन्यागारात नुसतं पडून राहणं मला आवडेना. मला मोकळे जीवन आवडते. चला दोघे हिंडू. दोघे जात होते. विहारी मोठा विनोदी होता. तो विजयला हसवी. कितीतरी दिवसात विजय इतका हसला नव्हता. त्याला मज्जा वाटली. जाता जाता जंगल लागलो, किर्र झाडी. तो ते पहा कोण येतंय, कोण? हा, अस्वलाचं पिल्लू. त्या सैनिकाने बाण मारला, ते पिल्लू मेले. अहो कशाला मारले? अरे रानातून जाताना काही खायला न मिळाले तर, आणि अस्वलाचे कातडे पांघरायला छान, असं म्हणून त्याने ते पिल्लू खांद्यावर उचलून घेतलं आणि निघाले. तो एकदम कोणीतरी धावत मागून येत आहे असं त्यांना दिसलं. अरे बापरे, त्या पिल्लाची आई! विजय भीतीने उद्गारला. तर विहारी काय म्हणाला, बापरे आली की अस्वलीण जवळ आली, पळ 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 त्या झाडावर चढ. विहारी ओरडला. विहारी ही एका झाडावर चढला. विजय चढत होता, आता अस्वलीण एकदम विजयच्या झाडावर चढली. विजयच्या पायाचा ती लचकाच तोडती, परंतु विजय झटकन वर गेला. अस्वलीणही येतच होती मागून. आता काय करायचं? विहारी तेवढ्यात ओरडला, विजय आडव्या फांदीवर हो. विजय आडव्या फांदीवर वळला. ती आडवी फांदी सरळ गेली होती. विजय अस्वलिनीकडे तोंड करून फांदीला धरून धरून असा जात होता. अस्वलीण मात्र हळूहळू येत होती. त्या फांदीवर तोल सांभाळून येणं त्या अस्वलिनीस अवघड जात होतं. तरी ती येत होती, पुढे पुढे येत होती. विजय मागे मागे जात होता. ती फांदी वाकली. दोघांचा भार त्या फांदी सहन होईल का आता? नाही. खाली जमीनही तशी दूर होती. आता इतक्या उंचीवरनं पडणं म्हणजे मरण. त्या अस्वलिनीचे कढत सुस्कारे विजयला भासत होते. जणू मृत्यूच चाटायला गिळायला येत होता. इतक्यात विहारी खाली उतरला. त्याचा भाता खाईत असा खाली पडलेला होता. त्याने एक बाण घेतला, अस्वलिनीस मारला, तशी ती कोलमडली. तरी त्या फांदीत नखं रोवून ती उलटी लोंबकळत होती. विजयकडे पाहून भयंकर ओरडत होती, घू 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 करत होती.
अस्वलिनीचे ते लोंबते वजन आणि विजयचे वजन यामुळे काय होणार? फांदी कडकड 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 मोडली. अस्वलीण आणि विजय खाली पडले. अस्वलिनीच्या अंगात बाण घुसलेला होता, तरी ती विहारीच्या अंगावर जोरान धावली. विहारी घाबरला. तो इकडे विजय सावध झाला. त्याने तलवार घेतली आणि अस्वलिनीवर वार केला. ती उलटली, त्याच्या अंगावर आता ती धावली. मारला तिने पंजा. तो तिकडून विहारीने पुन्हा बाण नेमका मारला. अस्वलीण मेली. पिलाजवळ माताही मरून पडली. विजय व विहारी मातेच्या त्या बलिदानाकडे बघत होते. पहा हे प्रेम, विहारी म्हणाला. विहारी, मी जंगलातून पळून येत असता माझ्या मुक्ताने असेच प्रेम दाखवले होते. तिने स्वतःचा पाय कापून घेतला. कुत्रा तिच्या रक्ताच्या पाठोपाठ यावा म्हणून मी वाचावे म्हणून. कधी बरे मला मुक्ता भेटेल? विजय, संसारात कशाला पडतोस? तू व मी दोघे असे हिंडत राहू. तू का मला सोडून जाणार एके दिवशी? मला फार आवडतोयस. तुझ्याबरोबर सर्व त्रिभुवनात हिंडावे असे मला वाटते. विहारी, मुक्ता माझ्यासाठी रडत असेल. संसार का वाईट आहे? संसारही चांगला करता येतो. विहारी, तू आमच्याकडे ये. आमचा देश चांगला आहे. बघ पाणी कसे असेल, कशी जमीन असेल. येशील का? तू आमच्याकडे राहतोस का? पाहू. परंतु ना मला एके ठिकाणी राहणे आवडत नाही. रोज नवीन प्रदेश, नवीन देखावे. थांब जर, आपण तुझी जखम बांधूया आधी. जखम बांधली गेली. बोलत बोलत ते पुन्हा निघाले. अस्वलीण व तिचे पिल्लू यांची विहारीने कातडी काढून घेतली. एक तर विजयच्या अंगावर त्याने टाकलं आणि एक स्वतःच्या. परंतु एके ठिकाणी तर मोठा कठीण प्रसंग आला. कोणा राजाचे शिपाई चोरांना पकडण्यासाठी म्हणून धावत होते. त्यांना काय वाटलं? विजय आणि विहारी चोर वाटले. झालं, कोणाला तरी पकडायचं. अरे ते पा, पकडा पकडा, हेच ते दोघे चोर, पकडा पकडा, असा आवाज आला. विजय आणि विहारी पळू लागले. तो ते शिपाई मागून येत होते. पळता पळता समोर प्रचंड नदी आली. आता आता काय, शिपाई जवळ आले. त्या दोघांनी त्या पात्रात उड्या घेतल्या. शिपाई मात्र माघारी गेले. प्रवाहात सापडले. अरे विजय उत्कृष्ट पोहणारा आणि विहारी दमला की काय? विजय त्याच्या मदतीस धावला. त्याने विहारीला तीराला आणले. दोघे पैलतीरी आले. आता निराळे राज्य, निराळा देश, शिपायांचं काही भय नाही उरलं. हा विहारी सुटलो एकदाचे. अरे परंतु विजय, आपण कुठे आलोय माहितीये का? कुठे? माझ्या राज्याचा हा प्रदेश आहे. मी पुन्हा माझ्या राजाच्या हद्दीत आलो. ही नदी हद्द आहे. ते शिपाई पाठीस लागले म्हणून यावे लागले.
चल, आता मी माझा देश दाखवतो, माझ्या गावी तुला नेतो. सस्य श्यामल सुंदर असा प्रदेश. खरोखरीच रमणीय असा प्रदेश होता. हिरवीगार झाडं, जमीन काळसर पण जरा भुरकी, पेरूच्या बागा, अंजिराच्याही बागा, हिरवे पोपट असे अंजिराच्या आणि पेरूच्या बागातून उडत होते. एके ठिकाणी बागवानाने भरपूर फळं दिली. मोबदला म्हणून विहारीने एक विनोदी गोष्ट सांगितली. बागवान काय म्हणाला गोष्ट ऐकून? बुद्ध भिक्षू फार छान गोष्टी सांगतात. विजय म्हणाला, मी भिक्षू व्हावे असे माझ्या बाबांना वाटे. तुमच्यासारख्या राजबिंड्या तरुणाने का भिक्षू व्हावे? राजाच्या मुलीला तुम्ही नवरा शोभाल, बागवान म्हणाला. खरे खरे, बिहारी पण हसून म्हणाला. ते दोघे पुन्हा निघाले. एका मैदानात आले. तिकडून घोडेस्वारांची एक तुकडी येत होती. विहारी म्हणाला, राजा, आमच्या देशाचा राजा आहे हा. अरे, हे कुठे चालले सैन्य? विजयने विचारले. अरे, कुठेतरी लढायला. त्या घोडेस्वारातील एकाने विहारीला पाहिले आणि लगेच त्याने सेना नायकाला सांगितले, पळालेला बिहारी, ओय तो बघा पळालेला विहारी, तो बघा. राजाच्या कानावर गेली ती वार्ता. जा, त्याच्या मुसक्या बांधून आणा, असा हुकूम झाला. घोडेस्वार दौडत आले. विहारी, चल आमच्या बरोबर, युद्ध सुरू झाले आहे, प्रत्येकाने देशासाठी लढायला पाहिजे. नका, मला नका नेऊ, राजाची आज्ञा आहे. कोण नेतो माझ्या मित्राला पाहू? हा मी इथे उभा आहे, होऊ दे दोन हात. विजय तलवार सरसावून म्हणाला. विहारी, तुझ्या या कोवळ्या मित्रास गप्प बसाव. तू बऱ्या बोलाने चल, नाहीतर दोघे प्राणास मुकाल. तुम्ही दोघे आहात आणि आमची पलटण तिथे उभी आहे. बसा या घोड्यावर, निघा. विहारीने विजयची समजूत घातली. ते दोघे एकमेकास कडकडून भेटले. विहारीच्या डोळ्यांना पाणी आले. गेला तो विहारी गेला. डोळ्या आड झाला. प्रेमळ शूर विनोदी मित्र गेला. पुन्हा विजय एकटा. देवाने मला एकटे राहण्यासाठी जन्माला घातले आहे का? मुक्ताची व माझी ताटातूट, विहारीची नि माझी ताटातूट. मी यती व्हावे, निसंग व्हावे, सर्व पाशातून मुक्त व्हावे. मी एखाद्या व्यक्तीचे न होता सर्व जगाचे व्हावे, अशीच का देवाची खरोखर इच्छा आहे? मी यती होऊ की पती होऊ, संन्यासी होऊ का संसारी होऊ, देवाच्या इच्छेविरुद्ध का मी जात आहे? असे विचार करत तो पुढे निघाला. प्रकरण सातवे समाप्त. आठव्या प्रकरणात चोरांच्या हातून सुटका. नक्की ऐका.